रात्री बारा वाजून दोन मिनिटांनी व्हॉट्सअपवर मला एक कॉल आला मी तो उचलला नाही त्यानंतर परत पुन्हा लगेच माझ्या फोनवर मोबाईलवर कॉल आला आणि जे काय झालं त्यानंतरचं त्याच्या जो रेकॉर्ड केला त्याच्या अगोदरसुद्धा काही गोष्टी त्यानं बोलल्यानंतर मी कॉल रेकॉर्ड केला कारण माझ्याकडे ट्रू कॉलर नव्हता आज सकाळी मी ते हे केलं आहे आणि त्याची वक्तव्य ही आक्षेपार्ह वाटल्यामुळं मी ते रेकॉर्ड चालू केलं आणि त्यानंतर मी फोन कट केला एकदा परत पुन्हा क फोन आला आणि त्यावेळेला रेकॉर्ड मी चालू केलं ते दोन्ही कॉलचे रेकॉर्ड मी कालच रात्री माझ्या एका मित्राकडे ते परत पाठवले कारण ते फेसबुकला टाकण्यासाठी जे करावं लागतं आ, ते मला माहीत नव्हतं ती टेक्नॉलॉजी काय आहे ते म्हणून एका मित्रानं मला ते परत दोन्ही कॉल एकत्र जोडून दिले आणि मग मी ते फेसबुकला टाकले तिसऱ्या वेळेला सुद्धा कॉल आलेला होता तो मी उचलला नाही कारण ज्या पद्धतीनं ते स्वतःचे संस्कार दाखवत होते आ, शिवाजी महाराजांच्या बद्दल आमच्या आम्हाला तर ही आता सवय झालेली आहे की ज्या वेळा आपण सत्य सांगतो शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं किंवा संभाजी महाराजांच्या इतिहासातलं तर त्यावेळेला एका महाराष्ट्रातल्या ज्यांनी संभाजी महाराज शिवाजी महाराजांना त्रास दिला अशा काही प्रवृत्ती या वारंवार ट्रोलिंग करणं असेल किंवा अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीनं अर्वादच्या शिवीगाळ दिली त्या पद्ध तशा पद्धतीनं शिवीगाळ करणं असेल जिवे मारण्याच्या धमक्या देणं असेल हे वारंवार चालू असतं पण हे सगळं झाल्यानंतर त्या ज्याचा कॉल आला त्याचा आपल्याला व्हॉट्सअपला तर नाव येतेच माहिती आहे त्याच्या प्रोफाईललासुद्धा असतं नंतर ट्रू कॉलरला मी चेक केल्यानंतर असं लक्षात आलं की ही व्यक्ती नागपूरमधली आहे आणि त्यांचं तुम्ही प्रोफाईल बघितल्यानंतर असं लक्षात येतं की ते आत्ता सत्ताधारी पक्षातल्या सर्वोच्च नेत्यांच्या अत्यंत जवळचे आहेत असं त्यांच्या प्रोफाईलवरून लक्षात येतं आणि खरं तर माझ्या मला काय शिवीगाळ केली किंवा मला धमक्या दिल्या ज्या घाणेड्या पद्धतीनं परशुरामाचा परशु वगैरे असं काय काय पण ते सोडून छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल ज्या वाईट भावना या प्रवृत्तीच्या मनात आहेत त्या या माध्यमातून या कोरटकरच्या माध्यमातून समाजासमोर आलेल्या आहेत आणि याच्यावर हा फक्त माझ्या एका विषय नाही आहे कारण मी असल्या ह्याला धमक्यांना भीत नाही शाहूभूमीतला शाहू महाराजांच्या विचारांचा पठ्ठा आहे मी या असल्या धमक्या बिमक्या आम्ही घाबरत नाही कधी पण ज्या पद्धतीनं शिवरायांचा संभाजी महाराजांचा अपमान यांनी केला आहे त्याच्यावर मात्र शासनानं कारवाई केली पाहिजे तो एका विशिष्ट समाजाचा आहे विशिष्ट पक्षाच्या जवळचा आहे विशिष्ट व्यक्तीच्या अत्यंत जवळचा आहे काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या जवळचा आहे म्हणून त्याच्याबद्दल जर एक वेगळी भूमिका शासन घेणार असेल तर मात्र हा महाराष्ट्र शिवरायांचा राहिलेला नाही हा महाराष्ट्र दुसऱ्या बाजीराव पेशव्याचा पेशवाईचा झालेला आहे असं म्हणावं लागतं एकूण संभाषणामध्ये शिवाजी महाराज पळून गेले देशपांडे नसते तर शिवाजी महाराज वाचले नसते असं एक उल्लेख आहे काय का सांगू शकाल तुमच्या सगळंच ते संभाषण अत्यंत विषारी जातीय मानसिकतेनं भरलेलं आहे शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्याच्या मनात अत्यंत भर विष भरलेला आहे तोच व्यक्ती असं बोलू शकतो शिवाजी महाराजांच्या समकालीन ते शत्रू जे होते त्यांनी सुद्धा कधीही अशी विधानं केलेली नाहीत अशी विधानं या महाभागानं केलेली आहेत आणि ती नुसती निषेधार्य नाही आहेत तर बघता आपण की महाराष्ट्रात अशा पद्धतीनं शिवाजी न होते रामदास न होते तो शिवाजी को कोण पूजता अशा म्हणणाऱ्या कोश्यारी बरोबर सुद्धा त्या महाभागाचे फोटो आहेत है। म्हणजे ह्यांची शिकवण काय हे आपण तपासलं पाहिजे आणि शिवाजी महाराजांची संभाजी महाराजांची बदनामी करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे देखील या सगळ्यामध्ये त्यांनी नाव घेतलेलं आहे त्यांच्या देखील जातीचा जा त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि हे करत असताना मराठा समाजाबद्दल देखील एक आक्षेपार्ह वाक्य त्यामध्ये दिसतंय कसं बघताय इकडे एकूणच ज्या पद्धतीनं हे संभाषण केलं महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष अनेक जातीच्या समूहांच्या व्यक्तींचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे पण कधीच कुणीच माझ्या माहितीप्रमाणे असा जातीचा गंड दाखवून अशा पद्धतीनं वक्तव्य केलेलं नव्हतं आणि म्हणजे ज्या पद्धतीनं एक उन्माद चढलेला दिसत आहे तो सगळीकडेच आहे त्याच्या विषयावर सरकारी अधिकारी सुद्धा काही लोक बोलत नाहीत सरकारी अधिकारी सांगू शकतील सामाजिक कार्यकर्ते सांगू शकतील की ज्या पद्धतीनं उन्मादी पद्धतीनं एखाद्या जातीचं राज्य आलंय अशा पद्धतीनं काही लोकांना वाटत आहे हे महाराष्ट्रात ह्याच्या अगोदर कधी घडलेलं नव्हतं ऑडिओ जो आहे तर माझा आवाज माफ करून हे सगळं वापरलं गेलेलं आहे इंद्रजित सावंत सावंतांनी या संदर्भात खात्री करायला पाहिजे होती माझ्यासोबत माझ्यासोबत चर्चा करून ही पोस्ट टाकायला पाहिजे होती मी तर या सगळ्या संदर्भात राज्य सायबर सेलकडे तक्रार करणारच आहे मात्र तुमच्या विरोधात देखील आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे सगळ्यांचा म्हणजे माझ्या विरोधात आबरू नुकसानीचा दावा दाखल करायला माझ्याकडे कर फोनवर जे ट्रू कॉलरला नंबर माझ्याकडे आलेला आहे त्यानं स्वतः नाव सांगितलेलं आहे त्याच्यात आता त्याच्यापेक्षा आणि जास्त काय असू शकतं एवढंच नाही तर फेसबुकला पोस्ट सुद्धा केलेली आहे माझ्या नावानच केलंय माझा फोटो टाकून केलेला आहे त्यांच्याच फेसबुक त्या एक्सवर काय असतं ना ते त्याच्यावर पोस्ट आहे मग त्यामुळं आता परत उलट चोराच्या उलट्या बोबा अशा पद्धतीनं जर कोण काय करत असेल तर मला त्या प्रशांत कोट मला धमकी दिली आणि याच्याबद्दल मला काय बोलायचंच नाही आहे ते तो विषय नाही शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं कोण बोलत असेल आणि समजा ते म्हणत असतील की मी असं असं बोललेलो नाही आणि काय नाही तर मग गृहमंत्री महाराष्ट्राचे काय करतात हा मोठा प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये ब्राह्मण द्वेष आहे त्यामुळे तुम्ही ब्राह्मणांच्या संदर्भात विखारी प्रचार करताय खरा इतिहास सांगत नाही अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर केला जातोय तो स्वतः त्या ह्याच्यामध्ये करताना दिसत आहे तुम्ही इतिहास मांडताना नेमकं काय मानताय आता संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकरब खानालाकडे कोणी पकडून दिलं या संदर्भातलं हे जे ब, आ, मी मांडणी केली ती मांडणी ही पुराव्याच्या आधारावर त्यावेळेला फ्रान्सिस मार्टिन नावाचा जो एक व्यक्ती पोंडिचेरीचा गव्हर्नर होता त्याच वेळेला त्याने त्याची डायरी लिहिलेली आहे त्याच नंतर ती लगेच प्रकाशित झालेली आहे ती फ्रेंच मधली आहे ती तिचं इंग्लिश भाषांतर हे जवळजवळ शंभर वर्षापूर्वी झालेला आहे तो संदर्भ फक्त मी सांगितला आहे आणि फ्रान्सिस मार्टीनला मी सांगायला गेलेलो नव्हतो की त्याच्यात ब्राह्मण सरकार आणि संभाजीराजेंना पकडून दिलं असं सांग आणि लिही म्हणून कारण साडेतीनशे वर्षापूर्वी मी कसं जाणार त्याच्याकडे सांगायला ही गोष्ट इतिहास मांडत असताना जसच्या तसं मांडलं पाहिजे असं माझं मत आहे याच्यामध्ये कुठलाही ब्राह्मण द्वेष आणि हे नाही माझी तुम्ही जर सगळी पुस्तकं का जर काढून बघितला तर मी जिथं जिथं जे जे आहे इतिहासात ते ते मी पुराव्यासह मांडत आलोय तुम्ही सगळे व्हिडिओ सुद्धा काढून बघा पुराव्यासह मांडत आलं पण काही लोकांना जर वाटत असेल की मी अशा पद्धतीनं खरा इतिहास सांगितल्यानंतर एखाद्या समाज समाजाचा द्वेष करतोय तर तो त्यांचा प्रश्न आहे तो माझा प्रश्न नाही आहे यानंतर आता काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडं स्वतःसाठी सुरक्षेची माझी सुरक्षा करायला मी स्वतः खंबीर आहे मला सुरक्षा दिली तरी नको आहे शिवाजी महाराजांचा मी काही सांगितलं म्हणजे शाहू महाराजांचा पट्ट्या आम्ही अशी सुरक्षा बिरिक्षा घेऊन फिरत नाही पण शासनानं शिवाजी महाराजांच्याबद्दल जर असं वक्तव्य कोण करत असेल तर त्याच्यावर त्यानं कडक कारवाई शासनानं केली पाहिजे अशी मागणी संभाजी संदर्भातला त्यात एक उल्लेख आहे की मूळ संभाजी तुम्ही जे आता दाखवत आहे त्याच्यापेक्षा वेगळे संभाजी आय्यास संभाजी होते अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे छावा चित्रपट आल्यानंतर संभाजी संदर्भातला जो इतिहास आहे तर ती गरळ आहे की काय आहे काय समजू शकतो खरा इतिहास पोहोचला जातोय त्याच्यामुळे कुठतरी बघा संभाजी महाराजांची बदनामी संभाजी महाराजांना औरंगजेबाने एकदा हालहाल करून मारलं संभाजी महाराजांच्या काळापासून संभाजी महाराजांचं चारित्र हानन करणं आणि त्यानंतर जवळजवळ तीनशे वर्ष संभाजी महाराजांच्या बद्दल नाटक सिनेमा या माध्यमातन ज्या प्रवृत्तीनं ज्या लोकांनी ज्या समूहानं त्यांची बदनामी केली त्याच समूहातला माणूस हा आहे त्या तो त्या समूहातल्याच व्यक्तींची नावं घेऊन तो सांगतोय की हिनी इतिहास असा केला तसा केला आणि परत पुन्हा एकदा संभाजी महाराजांचं सिनेमाच्या माध्यमातून असेल किंवा संशोधकांच्या माध्यमातून असेल एक, चा मा मा, चा मा एक चांगलं चरित्र लोकांसमोर जात असताना परत ते गडूळ कसं करायचं याचा प्रयत्न काही मंडळी पुन्हा करावं लागलेत आणि त्याची सुरुवात नागपूरमधनच व्हावी आणि नागपूरमधनच ती सुरुवात व्हावी हा एक वेगळा योग, योग योगायोग अमृत काळातला आहे का असं म्हटलं जायला पत्र पत्र आता तर तुम्हाला फोनवर आणि सोशल मीडियावर अशा पद्धतीच्या धमक्या येतात तर राज्य शासनाने याच्यावर काय करावं हे तुम्ही सांगितलं पण वैयक्तिकरित्या अशा पद्धतीच्या धमक्या सहज घेण्यासारख्या आहेत बघा आपण माझ्या डोळ्यासमोर आपण बघितलं की शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगितला म्हणून कोल्हापूरचेच आमच्या मानसरे अण्णांना मारले कलबुर्गी साहेबांनी प्राचीन काळातले अनेक संदर्भ दाखले द्यायले म्हणून त्यांची हत्या खून केला दाभोळकर सरांनी ज्या पद्धतीने ते समाजाचे प्रबोधन करत होते त्यामुळे त्याचा खून केला त्यामुळे मला असं वाटत नाही की शासन याच्यावर काय करू शकतं या प्रवृत्तीलाच चाप लावला पाहिजे आणि ब वैयक्तिक सुरक्षा आणि हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझं मी स्वतः खंबीर आहे अनेक माझे सहकारी भाऊबंध मित्र सक्षम आहेत की आमची सुरक्षा करायला ब्राह्मणांचं सध्या राज्य आहे ब्राह्मण काय करू शकेल अशा पद्धतीचं त्यामध्ये वक्तव्य आहे कसं बघता एकंदरीत मुख्यमंत्र्यांच्याच नावाने तुम्हाला आता त्याची दखल खर तर मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे आणि त्यांनी या अशा महाभागांच्यावर कडक कारवाई करून दाखवून दिलं पाहिजे की आपण सर्व समाजाचे आहोत मग अशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या जातींचे मुख्यमंत्री झालेले आहेत पण त्यांनी अशा पद्धतीनं एखाद्या समूहाला पाठीमागं घालायचं गा काम केलेलं नाही आणि मला वाटतं की हे मुख्यमंत्रीसुद्धा तसं करणार नाहीत जरीही काही व्यक्ती त्यांच्या जवळची असली तरी ते त्याच्यावर कारवाई करते सर्वोच्च पदावर असलेल्या लोकांच्या बरोबर ह्या व्यक्तीचे फोटो आहेत किंवा त्याचे संबंध आहेत असं त्याच्या एकूणच फेसबुक पोस्ट करून असं दिसते असं तुम्ही म्हणताय कोणाकोणासोबत फोटो आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये कारवाई योग्य पद्धतीनं होईल असं वाटतं का तुम्हाला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर आणि गृहमंत्री पदावर बसलेल्या माणसानं महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो टिकवला पाहिजे जे सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा आणि ज्या पद्धतीनं त्याची प्रोफाईल बघितल्यानंतर ते वेगवेगळ्या लोकांच्या महनीय व्यक्तींच्या ज्यांनी शिवाजी महाराजांच्या बद्दल तारे तोडलेल्या आहेत वेगळ्या वेग पद्धतीनं अपमान केलाय त्यांच्याबद्दल बरोबर त्याची जी उटबस आहे किंवा त्याची जी काही लगत आहे त्याच्यामुळं अपेक्षा तर मला कारवाईची काय नाही आहे की ते करतीलच पण आपण लोकशाहीमध्ये अशा व्यक्तींच्यावर कारवाई करा अशी मागणी तरी करू शकतोय आणि माझं काम जे सत्य इतिहास सांगण्याचा आहे शाहू महाराजांचा त्यांच्या मुद्रेवरचा मोठं होता सज्ज सत्यम जे सत्यासाठी सज्ज राहणं आणि खरा इतिहास सांगणं तो चालू राहणार खरा इतिहास सांगणाऱ्यांना अशा पद्धतीच्या धमक्या येणं म्हणजे इथून पुढे आता न बोलणं असा संदेश त्यांना द्यायचा आहे अनेक लोक आत्ता तुम्ही अनेक ज्येष्ठ व्यक्ती ब बघितल्या तुम्ही तर मीडियामधली सगळे मंडळी आहात ते अनेक ज्येष्ठ व्यक्ती कुठल्याही अशा विषयावर जी वीस पंचवीस वर्षापूर्वी खुलून लोक बोलत होती ती आता बोलत नाही आहेत कारण ज्या पद्धतीनं उदाहरणं सेट करून दिलेले आहेत पानसरे दाभोळकर कलबुर्गी गौरी लंकेश यांची त्यामुळं लोकांनी खरं व्यक्त झालं पाहिजे मोठा समूह आहे इंग्रजांसारख्या अत्यंत क्रूर अशा राजवटी संघ झुंजून आपण स्वातंत्र्य मिळवलं त्यांच्या पुढे जाऊन आपण आपला संघर्षाचा जो विचार आहे तो टिकवला पाहिजे काही सकाळपासून शासकीय जे आहेत खर तर पहाटे मी तीन साडेतीन वाजता ती पोस्ट केली होती विचार करून त्यानंतर सकाळपासूनच अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक सामान्य शिवप्रेमींचे आणि जे माझे मा हितचिंतक आहेत अशा सगळ्यांचे महाराष्ट्रभरातून फोन येत आहेत आणि त्यांना माझ्या सुरक्षितेचा विषय तर आहेच पण त्या त्याचबरोबर ज्या पद्धतीनं शिवरायांच्याबद्दल बोललं गेलं त्याच्याबद्दल त्यांना अति वेदना आणि दुःख होत आहेत सगळ्यांच्याच फोन आता मी घेऊ शकत नाही कारण खूपच आता तुम्ही बघताय की कंटिन्यू चालू आहे पण त्यातल्या ज्यांच्या संघ बोलणं ज्या ज्या वेळा शक्य होईल तेवढं मी बोलतो आहे एवढंच आहे विषय पण तुम्ही त्या दाव्यावरती अध्यापित थांबवता धमकी आल्यानंतर तो दावा काय बदलला राहणार आहे का संभाजी महाराजांचा जो इतिहास संदर्भासह सांगितला गेलेला आहे मी तो मी बदलायचा संबंधच येत नाही कारण इतिहास कधी बदलत नसतो इतिहास हा इतिहास असतो तो त्या वेळेला लिहिलेली गोष्ट आहे ती मी फक्त सांगितलेली आहे ते ते त्या, त्या, त्या संदर्भ साधनांचं विश्लेषण करणं त्याची सत्य सत्यता ठरवणं हा इतिहासाचा एक भाग आहे आणि त्याच्याबद्दल सुद्धा मी नंतर सांगितलेलं आहे की सुरेंद्रनाथ सेन ज्यांची पुस्तकं महाराष्ट्र शासनानं सुद्धा छापलेली आहेत त्यांनी सुद्धा मी जो काय दावा त्या मार्टिनच्या डायरी संदर्भात केलाय त्याच्याबद्दल काय म्हटलंय आणि महाराष्ट्र शासनाचेच छापलेल्या पुस्तकांमध्येच मार्टिनबद्दल सुरेंद्रनाथ सेनानी काय म्हटलंय हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि मग मी जे काय सांगतोय त्याची सत्यता लोकांना पटून ज्याने हा फोन केला त्याच्या पाठीमागे दुसरा आका असण्याची शक्यता आहे का कारण त्यांच्या फोनमधून वारंवार असं दिसत होतं की, की, की त्याला अर्धवट माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला माहिती आहे की तुम्हीच की अशा पद्धतीचा उल्लेख असायचा त्यामुळे अर्धवट माहितीवर त्यांना फोन केला होता त्याला माहित नाही की मी काय आहे आणि कशाबद्दल बोललो तो इंग्रज इंग्रज, इंग्रज इंग्रजांचं नाव घेत होता ही मी जे काही संदर्भ दिला आहे तो फ्रेंच मार्टिन डायरीचा दिला आहे फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा दिलाय खर तर इथं सांगायला काय हरकत नाही की संभाजी महाराजांच्या या पकडून देण्याचे जे काय आपला सगळं विषय आहे त्याच्याबद्दल फक्त फ्रान्सिस मार्टिनची डायरीच आपल्याला सांगते अनेक इंग्रजांचं एक एक कोटेशन आहे फक्त पण त्यावेळेला अनेक परकीय लोकांच्या वखारी आपल्याकडं होत्या अनेक व्यापारी होते त्याच्यामध्ये डचांचा उल्लेख आपल्याला अजून उजेडात आलेला नाही आहे पोर्तुगीजांचा उल्लेख अजून उजेडात आलेला नाही आहे इंग्रजांच्या ज्या फॅक्टरी रेकॉर्ड्स होते ते नेमके याच वर्षाचे गायब झालेले आहेत एवढंच काय तर औरंगजेबाचे जे अखबारात होते ज्याच्यामध्ये डे टू डे नोंदी असायच्या महत्वाच्या ते गायब झालेले आहेत फक्त या इन्सिडन्स बद्दलचीच कागदपत्र जगातल्या गायब कशी झाली याचा सुद्धा शासनानं एक कमिटी नेमून शोध घेतला पाहिजे आणि मग त्यावेळेला मार्टिनच्या या नोंदीचं महत्व आपल्याला समजून येईल बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी आरोप ते अत्यंत घाणेड आणि विकृत जेम्स लेन जे लिहिलेलं ले होतं तेच परत यांच्या मनात आहे तो घाणेडा उल्लेख आम्ही का करावा वारंवार ज्या वेळेला सांगायचं त्यावेळेला खुलून सांगितलेला होता लोकांना समजावं म्हणून आता ते इतकं घाणेडी गोष्ट वारंवार सांगावी अशी या भावना या नालायकांची भावना आहे ती आम्ही सांगणार नाही कारण तो इतिहास नाही ते खोटा आहे शिवाजी महाराजांची जिजाऊंची चारित्र्य हनन करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या वारंवार आपण सांगू नयेत एवढी सुद्धा अक्कल या, या लोकांना नाही आहे म्हणजे त्यांच्या मनात काय आहे हे आपल्याला त्यावरून दिसून येते मराठी एक व्हायचं ते व्हा आम्ही ब्राह्मण काय सांगायचं काय वाटते आता ते मराठे किती एकत्र एक व्हायचे आणि काय करायचं ते मराठा समाज ठरवेल पण हा जो एक उन्माद चढलेला आहे की आम्ही आता सर्व सत्ताधीश झालेला आहोत आणि आमच्या आमचं कोण काहीच करू शकत नाही या उन्मादातूनच तो इतका खुलेपणानं फोनवर बोललेला आहे आणि एवढी धमकी दिलेली आहे त्यांनी आणि त्यामुळं मराठे जे आहेत मराठा समूह जो आहे ते याला ताकदीनं उत्तर देईल आणि ते कृतीतनं देईल एवढंच मला म्हणायचं या फोनचा मूळ उद्देश संभाजीराजे आहे चित्रपट छावा सुद्धा आता प्रदर्शित झालेला यावरून एक दोन दिवसापूर्वी पुन्हा एक वाद निर्माण झाला होती शिर्के बंधूंनी संभाजीराजेंना या संदर्भातले एक वाद उदाहरण आहे दर्शकांनी त्याची माहिती घेतली. या का खरा इतिहास चिकन बंदीन संदर्भातला काय आहे आणि छावामध्ये मांडलेला आहे. त्याच्यावर मी याच्या अगोदर सुद्धा बोललेलं आहे की शिरके घराणं जे आहे ते पहिल्यापासून स्वराज्यनिष्ठ होतं शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला शृंगारपूरचं सर्वे जे होते त्यांना जिंकलं त्यानंतर पिलाजीराव शिर्के हे सोळाशे छप्पनच्या मध्येच शिवाजी महाराजांना सामील झालेले होते शिवाजी महाराजांच्याकडे होते त्यावेळेपासून त्यांचे बेटी व्यवहार झालेले आहेत म्हणजे शिवाजी महाराजांची कन्या राजकुमार बाईसाहेब यांचा विवाह हो, पिलाजीरावांचे जे गणोजी शिर्के आहेत त्यांच्याशी चिरंजीव त्यांच्याशी झालेला होता आणि संभाजी महाराजांचा विवाह हा गणुजीची जी बहीण आहे येसुबाई साहेब त्यांच्याशी झालेला होता त्यामुळे बेटी व्यवहार झालेलं हे घराणं आहे त्याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या काळात यांचे मतभेद झाल्यामुळं कान्होजी शिर्के नावाचे एक शिर्के औरंगजेबाकडे हा सोळाशे ब्याऐंशीलाच गे लाच गेलेला होता आणि गणोजी शिर्के हे सोळाशे अठ्ठ्याऐंशीला ला हे मुघलांच्याकडे गेले पण या सिनेमामध्ये ज्या पद्धतीनं दाखवलेलं आहे की गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे मुकर्रबखानाला कोल्हापूर ते संगमेश्वर पर्यंतचा रस्ता दाखवतात स्वतः मशाल घेऊन आणि तिथून परत संगमेश्वर ते आमचं औरंगजेबाची छावणी इथंपर्यंत घेऊन जातात याच्या विषयावर इतिहासातला कसलाही संदर्भ उपलब्ध नाही आणि जे संदर्भ आहेत ते आपण सांगतो जे नाहीत ते आपण सांगू नयेत असं माझं मत आहे आणि सिनेमामध्ये भाकडकथेच्या आधारावर ते आहे एवढंच काय सोयराबाई साहेबांना सुद्धा खलनायिका दाखवलेला आहे आणि कालच एक दुसरा त्यांचा एक व्हिडिओ जो सिनेमात नाही तो आला आहे बघा की जे नाही आहे ते तुम्ही दाखवू नये कारण आपल्या इतिहासाचं नुकसान या कथा कादंबऱ्या आणि सिनेमामधनं जास्त झालंय आणि खास करून शंभूराजांच्या इतिहासाचं नुकसान त्याच्यातून झालंय त्यामुळं हे दाखवू नये असं आमचं मत आहे